आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
Nagthane फाटा वाळवा मार्गाची पावसाने वाताहत, राज्यमार्गाच्या खुदाईमुळे प्रवाशांची दैना. गेल्या 2 वर्षापासून सातारा जिल्ह्यातील पुसेसावळी ते सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील वाकुर्डे या राज्यमार्गाचे काम सुरू आहे. मात्र पलूस तालुक्यातील महापूर पट्ट्यातील बुर्ली, आमनापूर, अंकलखोप, नागठाणे पट्ट्यातील काम काही गती घेताना दिसत नाही. गेल्या 6 महिन्यांपासून या ठिकाणी रस्त्याचे काम संथगतीने सुरू आहे. त्यातच गेल्या आठवडाभर पडत असलेल्या पावसाने सर्व काम सुरू असणाऱ्या रस्त्यांची वाताहत झाली आहे. खोदून ठेवलेल्या रस्त्यावर पाण्याचे तळे साठत आहे. त्याबरोबर चिखलामुळे रस्त्यांची घसरगुंडी झाली आहे. यामुळे दररोज रस्त्यावर छोटे मोठे अपघात घडत आहेत. नागठाणे फाटा वाळवा दरम्यानचे काम तर अगदी मंदगतीने सुरू आहे. बऱ्याच ठिकाणी निम्म्या रस्त्याची खुदाई केली आहे. गणेशनगर भागात साईड गटारींचंही काम सुरू आहे. यामुळे रस्त्यावर पाणी, चिखल साचल्याने या मार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना कसरत करत मार्ग काढावा लागतोय. याचा नाहक त्रास शेतकरी, महिला, विद्यार्थी, प्रवासी यांना सहन करावा लागत आहे. रस्त्याच्या गटारींच्या कामामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होणार आहे. तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने हा रस्ता तात्काळ करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते, ह्युमन राईट्सचे जिल्हा अध्यक्ष रफिक पाकजादे यांनी केली आहे.